प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार बी ए, बी कॉम व बी सी ए, बी सी ए मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, एन एस एस युनिट, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
समर्पण फाऊंडेशन विटा यांच्या वतीने दिनांक तीस रोजी अमोलदादा अनिल भाऊ बाबर यांचा सत्कार घेण्यात आला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र अमोलदादा यांची नुकतीच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संचालकपदी निवड झाली. या निमित्ताने समर्पणतर्फे हा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना सौ पूजा प्रसाद म्हेत्रे यांनी केली. सौ सविताजीजी जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत करत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी अमोलदादा यांनी सर्व उपस्थितांना आश्वासित केले की आदरणीय अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत मतदारसंघातील तसेच सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधव व भगिनींना लागेल तेवढी मदत करू व भाऊंच्या कार्याची ज्योत कायम तेवत ठेवू. त्याचप्रमाणे तालुक्यातील शेतकरी महिलांनाही तेवढंच बळ देण्याचीही ग्वाही अमोलदादा बाबर यांनी दिली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विधी सल्लागार ॲडव्होकेट निशा मार्ले यांनी यावेळी शेतकऱ्यांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी व आदरणीय अनिल भाऊंची त्यावर मात करून कामे मार्गी लावण्याची कसब सांगितली. अमोलदादाही स्वर्गीय आमदार अनिल भाऊंप्रमाणेच शेतकऱ्यांचे प्रश्न व अडचणी मार्गी लावतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी समर्पणच्या अध्यक्षा सौ शीतलवहिनी अमोलदादा बाबर यांनी उपस्थितांचे मार्गदर्शन केले. महिलांना मार्गदर्शन करताना शीतलवहिनींनी महाराष्ट्र सरकारची माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल माहिती देत योजनेच्या सर्व बाबी महिलांना समजावून सांगितल्या. त्यांनी सर्व उपस्थितांना आवाहन केले की समाजातील प्रत्येक गरजू महिलेपर्यंत पोहोचून या योजनेचा लाभ गोरगरीब महिलांना व्हावा यासाठी प्रयत्न प्रत्येक महिलेने करावेत. यावेळी सौ सिंधुताई कृष्णात गायकवाड, सौ देवता अनिल बाबर, श्रीमती अलकाकाकी बाळासाहेब काका लकडे, सौ काजल संजय म्हेत्रे, सौ अर्चना अजित बाबर, सौ प्रीती संजय भिंगारदेवे, सौ रुपाली मंथन मेटकरी व सौ वनिता अमर शितोळे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजनाची जबाबदारी सौ वैशाली तुषार चोथे, सौ पूजा प्रसाद म्हेत्रे, सौ वसुधा मिलिंद कदम, सौ रुपाली सुरेश चोथे, सौ नहिदा आमिर अत्तार, सौ सकीना इमान मुल्ला व समर्पणच्या सर्व सख्यांनी पार पडली. Bureau report, seven star news, Vita.